सगळीकडून माहितीचा अक्षरशः पूर येतोय. पुस्तकं, लेख, बातम्या, पण या सगळ्यातलं खरं महत्वाचं काय हे कसं ओळखायचं? आज आपण याच कलेबद्दल बोलणार आहोत, सारांश लेखन. ही एक अशी कला आहे जी आपल्याला या माहितीच्या गोंधळातून योग्य मार्ग काढायला मदत करेल. असं कधी होतं का की एखादा मोठा पुस्तक किंवा लेख आपण वाचून पूर्ण करतो, पण ते संपल्यावर त्यात नेमकं काय होतं हेच नीटसं आठवत नाही? काळजी करू नका, हे आपल्यापैकी बऱ्याच जणांसोबत होतं. आणि चांगली गोष्ट ही आहे की यावर एक सोपा उपाय आहे. तर मग ह्या समस्येवरचा उपाय काय आहे? तो उपाय आहे सारांश लेखन. सोप्या भाषेत सांगायचे तर कमी शब्दात जास्त सांगण्याची कला. म्हणजे बघा, अगदी सोप्या शब्दांत सांगायचं झालं तर सारांश लेखन म्हणजे कोणत्याही मोठ्या लेखाचा किंवा पुस्तकाचा आत्मा, त्याचा जो गाभा आहे तो पकडून स्वतःच्या शब्दांत अगदी थोडक्यात मांडणं. आणि विश्वास ठेवा, आजच्या काळात हे स्किल खूप म्हणजे खूप महत्वाचं आहे. पण एक गोष्ट पक्की लक्षात ठेवायला हवी. सारांश म्हणजे काही कात्री घेऊन वाक्य लहान करणं किंवा काही भाग कापून टाकणं नाही, अजिबात नाही. ते तर मूळ मजकुराचा आत्मा शोधण्यासारखं आहे. जसं की एखाद्या मोठ्या चित्रातला फक्त सगळ्यात महत्वाचा भाग निवडून तो आणखी प्रभावीपणे सादर करणं. बरं, मग प्रश्न येतो की हे करायचं तरी कसं? चला तर मग एक परफेक्ट सारांश लिहिण्याचा सोपा आणि सरळ मार्ग आपण पाहूया. यासाठी ना फक्त चार सोप्या पायऱ्या आहेत. पहिली, दिलेला मजकूर शांतपणे लक्ष देऊन वाचा. दुसरी, तो काय सांगतोय हे पूर्णपणे समजून घ्या. तिसरी, त्यातला मुख्य विचार किंवा मध्यवर्ती कल्पना शोधा. आणि चौथी, ती कल्पना तुमच्या स्वतःच्या शब्दात थोडक्यात मांडा. सोपं आहे की नाही? आता सारांश तर आपण लिहू, पण तो आणखी प्रभावी कसा बनवायचा त्यासाठी काही सोपे नियम आहेत. चला ते समजून घेऊया. तर नियम काय आहेत? बघा, पहिला नियम म्हणजे मूळ मजकुराचा अर्थ अजिबात बदलता कामा नये. दुसरा, तो स्वतःच्या शब्दांत असायला हवा, कॉपी पेस्ट नको. तिसरा, तो लहान, स्पष्ट आणि सुटसुटीत असावा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, शब्द मोजण्यापेक्षा अर्थ व्यवस्थित पोचतोय की नाही याकडे लक्ष द्या. एक अगदी सोपा नियम लक्षात ठेवू शकता, तो म्हणजे सारांश मूळ मजकुराच्या साधारणपणे एक तृतीयांश म्हणजे वन थर्ड असावा. समजा तीन पानांचा लेख असेल तर आपला सारांश साधारण एका पानात बसायला हवा. चला, थिअरी तर खूप झाली, आता जरा प्रॅक्टिकल बघूया. एका उदाहरणावरून हे सगळं कसं करायचं ते समजून घेऊ. तर आपल्यासमोर एक उतारा आहे. हा उतारा अहंकार या विषयावर आहे. आपल्या सगळ्यांच्याच आयुष्यातला हा एक मोठा प्रश्न असतो, नाही का? चला, तो लक्ष देऊन वाचूया. या उतार्याची सुरुवातच किती जबरदस्त आहे पहा. मानवी जीवनात अहंकार हा राक्षस सर्व समस्या निर्माण करतो. वा, एका वाक्यातच लेखकाने सगळा गाभा मांडलाय.
तर मूळ उतार्यात काय म्हटलंय की अहंकार एका राक्षसासारखा आहे, तो दुःख निर्माण करतो, तो अज्ञानाचं एक रूप आहे आणि आपल्याला खऱ्या ज्ञानापासून दूर ठेवतो. आता यालाच आपण सोप्या शब्दात कसं मांडू शकतो? असं बघा, अहंकार हे सर्व समस्यांचं मूळ आहे. तो दुःखाला कारणीभूत ठरतो आणि तो ज्ञानाच्या मार्गातला एक मोठा अडथळा आहे. बघा किती सोपं झालं. आणि अ, या सगळ्या विचारांना एकत्र करून हा आहे आपला अंतिम सारांश. अहंकार हा एका राक्षसासारखा आहे, जो आपल्या आयुष्यात खूप दुःख निर्माण करतो. तो आपल्याला खऱ्या ज्ञानापासून दूर ठेवतो आणि निसर्गापासून वेगळं करतो. त्यामुळे जर आपल्याला शांती हवी असेल तर या अहंकारावर विजय मिळवणं अत्यंत आवश्यक आहे. बघा, यात समस्या काय आहे, त्याचा परिणाम काय आणि त्यावर उपाय काय, हे सगळं अगदी थोडक्यात आणि स्पष्टपणे आलंय. बरं, तर आपण हे सगळं शिकलो, पण ह्या कौशल्याचं आपल्या आयुष्यात महत्त्व काय आहे, हे इतकं गरजेचं काय आहे? चला जाणून घेऊया. हे फक्त शाळेपुरतं किंवा परीक्षेपुरतं नाहीये. आजच्या या माहितीच्या जंजाळात खरं सांगायचं तर सारांश लेखन म्हणजे एका सुपर पॉवरसारखं आहे. ते आपल्याला काय महत्त्वाचं आहे हे ओळखायला मदत करतं आणि आपल्या विचारांमध्ये एक प्रकारची स्पष्टता आणतं. आणि आता जाता जाता एक प्रश्न. हे नवं कौशल्य वापरून आपल्या आयुष्यातली किंवा कामातली कोणती मोठी गुंतागुंतीची गोष्ट आपण सोपी करून पाहणार आहोत? जरा विचार करा, कारण या एका कौशल्याने ज्ञानाचे अनेक दरवाजे उघडू शकतात.